नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या सात बाऱ्यात विहिरीची नोंद करू इच्छिता, पण तलाठीकडे जायचं गरज नाही, तलाठी कार्यालयाकडे जाण्याची गरज नाही आहे. आता शक्य आहे. सरकारने एक ॲपद्वारे डिजिटल सुविधा उपलब्ध करून दिली आहे शेतकऱ्यांकरिता, ज्यामुळे तुम्ही घरबसल्या तुमच्या शेतीतील विहिरीची नोंद करू शकता ऑनलाईन फ्रीमध्ये. ह्यासाठी कोणती प्रक्रिया आहे, कोणते डॉक्युमेंट्स लागणार, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, मी राजू बेंद्रे, आपण पाहतात R B Tech Marathi YouTube channel. चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बाजूचं बेल आयकॉन प्रेस करून ठेवा, कारण जेणेकरून असेच महत्त्वाचे व्हिडिओ डेली तुम्हाला आपल्या चॅनलवरती भेटत राहतील. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर शेअर करा. चला तर मग ह्या व्हिडिओमधून सात बारावरती विहीर नोंद कशी करायची ऑनलाईन पाहूया. व्हिडिओ सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील प्लेस्टोर हे ॲप्लिकेशन ओपन करा. तिथं तुम्हाला सर्च करा, सर्च बारमध्ये e-Peek Pahani version three point zero D C S असं सर्च करा. सर्च केल्यानंतर पहिलीच तुम्हाला गव्हर्मेंटची department of revenue government of महाराष्ट्राची एक ॲप्लिकेशन दिसेल. ह्याला डाउनलोड करा. मी आता अगोदर डाउनलोड केला आहे, याला ओपन करतो. पाहतो, ओपन केल्यानंतर आपले मनपूर्वक स्वागत असेल. याला उजवीकडून डावीकडे सरका आणि विभाग निवडा. तुमचा जो विभाग येईल तो तुम्ही इथं निवडा, त्या विभागाचे नाव दिसतील आणि इथं राईट बाण चिन्हावरती ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी ह्याच्यावरती क्लिक करतो आणि लॉगिन पद्धत निवडा. इथं शेतकरी म्हणून लॉगिन करा, ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. आणि आता तुम्ही ज्या शेतकऱ्याचं करणार आहे आणि तुमचं करत असाल तर स्वतःच मोबाईल नंबर टाका किंवा शेतकऱ्याचा मोबाईल नंबर टाका. इथं पुढे जा, याच्यावरती क्लिक करा आणि खातेदार निवडा. इथं नवीन खातेदार नोंदणी करा, याच्यावरती क्लिक करा. जर अगोदर तुम्ही याच्यावरती नोंदणी केला असाल तर खातेदार निवडा किंवा आता नवीन करत असाल तर नवीन खातेदार नोंदणी करा, ह्याच्यावर क्लिक करा. तुमचं विभाग ऑटोमॅटिक आलेला असेल. जिल्हा निवडा, त्याच्यानंतर तालुक निवडा, त्याच्यानंतर गाव निवडा. आता तुमचं जे गाव आहे ते तुम्हाला इथं निवडायचं आहे आणि बाणचिन्हावरती हिरव्या याच्यावरती क्लिक करा. आता तुम्ही इथं खातेदाराचं नाव शोधू शकता, म्हणजे पहिला नाव, मधलं नाव, आडनाव, खाते क्रमांक आणि गट क्रमांक ह्या कोणत्याही सहाय्यानं तुम्ही खातेदार इथं शोधू शकता. आता मी इथं खाते क्रमांक टाकूनसुद्धा खातेदार शोधला आहे आणि आडनाव टाकूनसुद्धा खातेदार शोधला आहे. खातेदार सिलेक्ट केलो आणि पुढे याच्यावरती क्लिक केलो आणि इथं खातेदाराची क्रमांक आली असेल. पुढे बाणचिन्हावर क्लिक करा आणि मोबाईल नंबर संकेत क्रमांक ह्याच्यावर पाठवण्यात येईल असे केलं, त्यावरती पुढे क्लिक करा. तुमच्या ज्या मोबाईल नंबर टाकला आहे त्याच्यावरती चार अंकीचा संकेत क्रमांक येईल. तो संकेत क्रमांक तुम्हाला सूचना असे एक मेसेज येईल, तो तुम्हाला होय करायचा आहे. होय केल्यानंतर तुम्हाला संकेत क्रमांक इथं टाका असं येत आहे. तुमच्या आता तुम्हाला इथं अगोदर खातेदार निवडून घ्यायचा आहे. खातेदार निवडून घेतल्यानंतर संकेत क्रमांक ऑटोमॅटिक जे बॉक्स येईल, तो बॉक्सवर तुम्हाला सांकेतिक क्रमांक तो इथं टाकून घ्यायचा आहे. आता मी इथं टाकून घेणार आहे. सांकेतिक क्रमांक टाकून ह्या राईट बाण चिन्हावरती, जो बाण चिन्ह आहे आडवा, ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता मी सांकेतिक क्रमांक टाकून घेत आहे मित्रांनो. अशा प्रकारे टाकून घेतल्यानंतर होम पेजला तुम्हाला ही ॲप्लिकेशन ओपन होईल मित्रांनो. आता तुम्हाला इथं कायम पड चालू पड नोंदवा ह्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कोणत्याही ऑप्शनवरती क्लिक करायचं नाही. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तारीख ही ऑटोमॅटिकली आलेली असेल. खाते क्रमांक निवडा आणि गट क्रमांक निवडा आणि तुमचं क्षेत्र किती उपलब्ध आहे ते दिसेल. कायम पड चालू पड याच्यावरती कायम पड याच्यावरती क्लिक करा. पड निवडा. तुमचं खाजगी वन जे तुमचं आता विहीर नोंदवायचं असेल किंवा बोरवेल नोंदवायचे असेल ते तुम्हाला इथं नावे दिसत आहेत. आता विहीर एकच विहीर असेल एका शेतामध्ये तर एक विहीर पड असे इथं सिलेक्ट करायचं आहे. आता मी इथं बरेच नावं दिसत आहेत, सर्व नावं तुम्ही व्यवस्थित पाहून घ्या. तुमचं आता तुम्ही सोलार असेल त्याची नोंद करायची असेल, तुमच्या शेतामध्ये टावर असेल, मोबाईल टावर किंवा तुमच्या रानामध्ये शाळा असेल किंवा तलाव असेल, जे जे आहे तुमच्या ते तुम्ही नोंदवू शकता. अशा प्रकारेच नोंदवू शकता. आता मी इथं विहीर नोंदवणार आहे, त्यासाठी एक विहीर पड ह्याच्यावरती क्लिक करतो आणि झिरो पॉईंट झिरो एक हे विहिरीसाठी फक्त एवढंच तुमचं क्षेत्र टाकायचं आहे, याच्यावरती जास्त टाकायचं नाही. आणि राईट ह्याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे तुमच्या फड माहिती हे घेऊन जाईल, म्हणजे तुमच्या सर्वे नंबरचा जे नकाशा आहे त्यावरती जाईल, तो लोकेशन ऑटोमॅटिक होईल. इथं अद्ययावत करा, याच्यावर रिफ्रेश करा. तिथं जाऊन तुमच्या विहिरीपाशी गेल्यानंतर तुम्ही आता याला अद्ययावत करून रिफ्रेश करून घेतलेला आहे. मी माझ्या आता विहिरीच्या लोकेशनपर्यंत पोचलेला आहे. पुढे जा, याच्यावरती क्लिक करतो. पुढे जा याच्यावरती आता मला क्लिक केल्यानंतर इथं छायाचित्र वन ह्यामध्ये ह्या छायाचित्र एकमध्ये तुम्हाला त्या विहिरीचा फोटो काढून घ्यायचा आहे. त्या विहिरीच्या जवळच असायला पाहिजे, झिरो पॉईंट झिरो एक ह्या मीटरपर्यंत असायला लागतं. आता मी इथे विहिरीचं फोटो काढून घेत आहे. तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे विहिरीचं फोटो. अशा प्रकारे तुम्हीसुद्धा तुम्ही ज्या विहिरीचं नोंद करत आहे सातबारावरती त्या विहिरीचं फोटो काढायचा आहे तिथं लोकेशनवरती जाऊन. हे G P S location set होत असतं त्यामुळं. त्याच्यानंतर छायाचित्र दोनमध्ये सुद्धा अशाच प्रकारे तुम्ही फोटो काढायचा आहे, पहिला जसं काढला तसं. आता मी जरा हे वेगळ्या बाजूने फोटो काढणार आहे. आजी आधीच्या ठिकाणी जे फोटो काढले पहिला ते सोडून जरा दुसऱ्या बाजूने हे फोटो काढून घेत आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे आता दुसरा फोटोसुद्धा मी इथं काढून घेत आहे. हा फोटोवरती तुम्हाला हा फोटो कॅप्चर करून घेऊन परत आता फोटो काढलेला आहे. ओके करतो. ओके करून घेतल्यानंतर तुम्हाला तुमचे अक्षांश, रेखांश, जी पी एस हे सर्व दिसतील. आणि इथं राईट याच्यावर क्लिक करायचं आणि इथं वरीलप्रमाणे माहिती योग्य अचूक असल्याची घोषित करतो असं राईट करायचं आणि पुढे ह्याच्यावरती क्लिक करायचं आहे. ह्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढे हा पेज ओपन होईल. तुमची आता तुम्हाला एक सूचना म्हणून एक मेसेज पॉपअप येईल इंदो तुमच्या मोबाईलवरती, पड माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे, त्याला टिक कराय टिक आहे असं करायचं आहे. आता तुमची विहीर नोंद झाली आहे सातबारावरती. पड माहिती पहा ह्याच्यावरती क्लिक करा बाजूला आणि इथं तुमची तारीख ही अठ्ठेचाळीस तासाच्या आत तुम्ही नष्ट करू शकता किंवा दुरुस्ती करू शकता. तुम्ही किती क्षेत्रामध्ये विहिरीची नोंद केली आहे. तर मित्रांनो, एवढी सोपी प्रक्रिया वापरून तुम्ही सहज तुमच्या सातबाऱ्यात विहिरीची नोंद ही घरबसल्या करू शकता मोबाईलच्या माध्यमातून, फ्रीमध्ये, तलाठीकडे न जाता. ह्यामुळे वेळ आणि पैसे दोन्ही वाचणार. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतीस कामं करणाऱ्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी RB Tech Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला पुढील माहिती लगेच मिळेल. धन्यवाद. जय किसान.